नमस्कार मित्र हो मित्र हो, शिधापत्रिका धारकांसाठी ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त आता आनंदाचा शिधा वाटप केला जाणार आहे. तर मित्रो, या संदर्भात काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रो, याविषयीची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्याआधी मित्रो, आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त आनंदाच्या शिधा वाटपासंदर्भात ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. मित्रो, श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त आनंदाचा शिधा. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त बावीस जानेवारी पासून साखर, खाद्यतेल, चणाडाळ, रवा, मैदा आणि पोहे या सहा वस्तू समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा राज्यातील सुमारे एक कोटी अडुसष्ट लाख शिधापत्रिका धारकांना देण्यास आज मंत्रिमंडळाने मान्यता दिली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल केसरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल, चणाडाळ, रवा, मैदा व पोहा प्रत्येकी अर्धा किलो याप्रमाणे या सहा वस्तूंचा समावेश असलेला संच आनंदाचा शिधा म्हणून वितरित करण्यात येणार आहे. आनंदाचा शिधा प्रतिसंच शंभर रुपये या सवलतीच्या दरात वितरित करण्यात येणार आहे. या वितरणाकरिता येणाऱ्या पाचशे एकोणपन्नास पॉईंट शहाऐंशी कोटी रुपये इतक्या अंदाजित खर्चास मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. तर मित्रो, अशा प्रकारे श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त पुन्हा एकदा शंभर रुपयामध्ये आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. तर रेशन कार्ड धारकांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.